अर्थातच कोरोनाच्या संदर्भातली आहे. मुंबईच्या महापौर अतिशय उद्विग्न झाल्या आज. माध्यमांशी बोलताना, News18 लोकमतशी बोलताना त्या उद्विग्न झाल्या. मुंबईकर नियम पाळत नाहीत, प्रशासन आपल्या परीनं सर्वतोपरी प्रयत्न करत आहे. या संदर्भात पुन्हा विचारल्यावर महापौरांनी जे उद्गार काढले ते अक्षरशः उद्विग्न होते, अचंबित करणारे होते. मुंबईकरांना कोरोनाचं गांभीर्य नाही आणि याचमुळे मुंबईकरांच्या वागण्यावर महापौर चांगल्याच उद्विग्न झाल्या.
मला वाटतं ह्या कोविड हा काय कोणाच्या जाती धर्माचा नाही, तो फक्त मानवी बॉडी बघतो, शरीर बघतो आणि त्याच्यात जातोय. तो कुठल्या जातीचा आहे, कुठल्या धर्माचा आहे. पण काही समाजकंटक याला जातीचा धर्माचा रंग देत आहेत आणि त्यामुळे लोकांमध्ये जो काय कन्फ्युजन झालं आहे, नाही लावलं तर काय होतं, पण त्यांना माहिती नाही आहे दररोजचे पेशंट वाढणार आहे, त्याच्यामध्ये मृत्यूची संख्या वाढणारी. म्हणजे आपण जर पाहिलं तर मागच्या वेळेला 0.5वर मृत्यूची संख्या गेली होती, आता 2.16च्या वर संख्या वाढली. ह्याचा अर्थ मृत्यू पण आता होत आहेत. मग आपण स्वतः असं गैरवर्तन करून इतरांच्या घरातला दिवा विझवणार आहोत का?
त्यामुळे तमाम मुंबईकरांना कळकळीची विनंती आहे की कृपा करा, कृपा करा, मास्क बांधा, हात वारंवार धुवा, शासनानं सांगितलेल्या नियमाचं शक्यतो शक्यतो पालन करा.